कोल्हापुरात आल्यानंतर प्रथमच आपलं स्वागत करण्यात आलेलं आहे, मंत्रिपद मिळाल्यानंतर काय भावना आहे?
असं आहे की कोल्हापूरचा मी मूळचा आहे. जवळजवळ 2004पासून भारतीय जनता पार्टीचं माननीय नितीनजी राज्याचे अध्यक्ष झाल्यापासून जे काम सुरू केलं त्याच्यामध्ये जबाबदाऱ्या खूप वाढल्या, पण केंद्र कोल्हापूर काही सुटलं नाही. 19ला माननीय अमितभाईंनी अखिल भारतीय अध्यक्ष असताना आदेश दिला, सूचना केली की पुण्यात लढ. पुण्यात लढायला गेलो, लढलो, जिंकलो, सरकार आलं नाही, राज्याचा अध्यक्ष झालो, पुन्हा सरकार आलं, राज्याचा मंत्री झालो, पुन्हा सेकंड टाईम कोथरूड लढलो, परंतु कोल्हापूरशी नाळ कधी तुटली नाही, सुटली नाही आणि ती कधीही तुटणार नाही, सुटणार नाही. आणि त्यामुळे एकनेक कार्यकर्त्याशी व्यक्तिगत संबंध, त्याच्या व्यक्तिगत अडीअडचणीमध्ये सहभागी होणं, यामुळे आज स्टेशनवर आलेला कार्यकर्ता वर्ग, नेता वर्ग जो आहे तो असं स्वाभाविकपणे आला आहे. थोडी गॅप पण माझी पडली, जवळजवळ 48 दिवसानंतर मी आज कोल्हापूरला येतो, कारण खूप मधल्या काळामध्ये मग निवडणूक, निकाल, सरकार बनणं, मंत्रिमंडळात प्रवेश, खातं ठरणं, अशा सगळ्या याच्यामध्ये खूप गॅप पडली. त्यामुळे सगळे उत्स्फूर्तपणे आलेत, मला खूप बरं वाटलं.
पुन्हा तेच मंत्रालय मिळालेलं आहे शिक्षण, काय 5 वर्षामध्ये ते?
19ला ज्यावेळेला मला हे मंत्रिपद मिळालं त्यावेळेला अनेकांना असं वाटलं की दादाला सायडिंगला टाकलं, पण आम्हा काही जणांनाच माहिती होतं. दिल्लीने अशी सूचना केली की 2020 साली नवीन शैक्षणिक धोरणाची घोषित, नवीन शैक्षणिक धोरणाची न्यू एज्युकेशन पॉलिसीची माननीय मोदीजींनी घोषणा केल्यानंतर त्यावेळेचं जे सरकार होतं उद्धवजींचं, त्यांनी हा निर्णय केला की आम्ही नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करणार नाही. परिणामी 22ला ज्यावेळेला सरकार आलं त्यावेळेला असाच शिक्षण मंत्री हवा होता की ज्याला जुना अनुभव यातला आहे. 20 वर्ष मी विद्यार्थी परिषदेमध्ये एक विद्यार्थी ते ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी, एक विद्यार्थी ते अखिल भारतीय सरचिटणीस काम केल्यामुळे मला हे सगळंच माहिती होतं. आणि त्यामुळे दिल्लीने अशी सूचना केली की तुम्ही चंद्रकांतला हे खातं द्या. आणि गेल्या 2.5 वर्षात आपण पाहिलं असेल, नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये आम्ही देशामध्ये दुसरे आलो. पहिलं तामिळनाडू आहे, दुसरं महाराष्ट्र आहे. काही विषयात तर आम्हीच फर्स्ट आहोत. आता हे अजून पुढे चालवायचं आहे. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी पूर्ण झाली नाही, म्हणून पुन्हा एकदा दिल्लीची अशी सूचना आली की एकाच माणसाकडे सलग खातं राहिलं तर त्यातल्या खूप गोष्टी करता येतील. त्यामुळे पुन्हा माझ्याकडे खातं आलं आहे.
दादा, 100 दिवसाचा रोडमॅप तयार करायला सांगितलेला आहे, कशा पद्धतीने पुढचा रोडमॅप
हो, आमचा झाला. झाला, आमचा रोडमॅप तयार झाला. त्याचं माननीय देवेंद्रजींच्या समोर प्रेझेंटेशन झालं. देवेंद्रजी खूप खुश झाले, कारण इतक्या बेसिक गोष्टी आम्ही आता काढल्या आहेत. जसं आता पहिला कार्यक्रम आमचा 1 जानेवारी ते 15 जानेवारी आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 43 लाख विद्यार्थी संख्या, ज्याला आपण स्टुडंट पॉप्युलेशन म्हणतो, त्यांनी 15 दिवसात एक पुस्तक वाचायचं आणि त्या पुस्तकावर त्याला वाटेल तसं रसग्रहण लिहायचं, ज्यावर त्या कॉलेज लेवलला पहिले पहिला, दुसरा, तिसरा नंबर निघेल, विभाग लेवलला 3 नंबर निघतील, राज्याचे 40-50 जणांचा 3 दिवसाचा वर्कशॉप होईल, वाचायचं कसं, लिहायचं कसं.
तर ही खूप मोठी युनिक कल्पना आहे की एका एका महिन्यामध्ये 1 ते 15 जानेवारीमध्ये 45 लाख 43 लाख विद्यार्थी एक पुस्तक वाचून पूर्ण करतील. एक उपक्रम नंतर महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी घोषित करणार आहेत की शांतता महाराष्ट्र वाचताय असं म्हणून एक तास देणार आहेत. पण त्या एका तासामध्ये त्या पुस्तकाची चार पानं वाचणं होईल, पण त्यातून अख्खा महाराष्ट्र 14 कोटीचा एका वेळेला वाचेल. पण आमच्या ह्याच्यामध्ये 15 दिवसामध्ये एक पूर्ण पुस्तक होतं. एक प्राध्यापकांच्या प्रशिक्षणाची मोठी योजना झाली. दोन, नवीन शैक्षणिक धोरणामधल्या ज्या शंका आहेत त्यासाठी एक पूर्ण दिवस आमचा सगळा संबंधित वर्ग ऑनलाईन अवेलेबल राहणार आहे. काय विचारायचं ते विचारा, स्पष्टता करून घ्या, पण अंमलबजावणी करा. त्याच्या खूप गोष्टी आहेत. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगची पुस्तकं आम्ही मराठीत केली, तर बाकीची सगळी पुस्तकं मराठीत करायची आहेत. एक सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आहे, ते इंट्रोड्यूस करायचे की ज्यात प्राध्यापकांनी कुठल्याही भाषेत शिकवावं, मुलाला आपल्या मातृभाषेत ऐकायला मिळेल. हे खूप गोष्टी आहेत.